नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आता सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना वर्षभरासाठी मोफत प्रवास पास मिळेल अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या नेमक्या कोणत्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी ही सोय आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य परिवहन विभागाच्या सेवेतून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना यापूर्वी फक्त सहा महिने, त्यानंतर नऊ महिन्यांसाठी मोफत प्रवास पास दिला जात होता. मात्र आता हे पास वर्षभरासाठी मंजूर करण्यात आले आहेत. हे शक्य होण्यामागे दापोली आगारातून सेवानिवृत्त झालेले वाहतूक नियंत्रक चंद्रकांत लक्ष्मण मोरे यांचे सातत्यपूर्ण प्रयत्न कारणीभूत ठरले आहेत. मोरे यांनी शासनाकडे पुराव्यांसह पाठपुरावा केल्यामुळे एस टी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना वर्षभर मोफत प्रवासाचा लाभ घेता येणार आहे. या निर्णयामुळे राज्यभरातील एस टी कर्मचाऱ्यांत समाधानाचे वातावरण असून त्यांनी मोरे यांचे जाहीर आभार मानलेले आहेत. चंद्रकांत मोरे यांनी केवळ वर्षभर मोफत पास नव्हे तर एस टीच्या सर्व प्रकारच्या बसेससाठी भाड्यातील फरक न भरता पास मान्य करण्यात यावा यासाठीही प्रयत्न केले. त्यांच्या या मागणीमुळे अनेक सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. या निर्णयामुळे एस टीच्या हजारो सेवानिवृत्त कर्मचारी बांधवांना वर्षभर प्रवासाची सुविधा मोफत मिळणार असून पूर्वी ज्या पासची मुदत संपल्यानंतर प्रवासात अडचणी येत होत्या त्या समस्या आता दूर झालेल्या आहेत. विशेषतः महिला व वयोवृद्ध कर्मचाऱ्यांना याचा मोठा लाभ होणार आहे. मोरे यांच्या या प्रयत्नामुळे एस टी प्रशासनाकडून घेतलेली ही महत्त्वपूर्ण सुधारणा वास्तवात उतरली असून ती इतर सरकारी विभागातील निवृत्त कर्मचाऱ्यांसाठीही प्रेरणादायी ठरू शकते. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.